कसं घडलं वगैरे ते त्यांनी त्यांची बाजू तिथं मांडली आणि ते म्हणले की आम्ही छावा संघटनेच्या माध्यमातून काम करतो, आमचे एवढेच मागणं होतं, जे काय आमचं निवेदन होतं ते निवेदन स्वीकारावं, त्याच्यामध्ये मारहाण करण्याचं काहीच कारण नव्हतं आणि असं अनेकांना आम्ही भेटत असतो. त्या सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्यानंतर मी त्यांना सांगितलं की बाबा त्या बाबतीमध्ये जे काही घडलंय ते चुकीचंच घडलेलं आहे. त्याच्यामध्ये त्या ज्यांनी घडवलं, जे प्रमुख होते त्यांना मी ताबडतोब राजीनामा द्यायला सांगितला, त्यांना तिथनं त्या पदावरनं मी मुक्त केलेलं आहे. पोलिसांनी पण त्यांची कारवाई केलेली आहे. पोलिसांनी पण अकरा का न नऊ काहीतरी नावं दिली होती, त्याच्यातले नऊ लोकांना अरेस्ट केली, नऊ लोकांना वर कारवाई केली, एफ आय आर केली. त्याच्यामध्ये एक व्यक्ती त्या नावाची नाहीच आहे म्हणून पोलिसांनी सांगितलं आणि एक व्यक्तीचं पण नाव चुकलंय असं त्यांनी सांगितलं. तरी